शुभ श्रावणी पुढील भागामध्ये आता वेळ येते ते मोक्षाच्या पाठवणीची, त्यामुळे सगळेच भावूक होतात. मोक्षा आता विशंभरला भेटते. तो पैसे देत म्हणतो, मोक्षा हे ठेव. मोक्षा आता तिच्या आईकडे जाते म्हणजे नंदाकाकडे. ती पण तिला एक भेटवस्तू देते आणि म्हणते, मोक्षा हे ठेव. त्यावेळेस तिला खूप रडायला येतं. मोक्षा म्हणते, आई. नंदाका म्हणते, सुखाचा संसार कर. हे सगळं श्रावणी बघत असते. मोक्षाला बाबांचंही आणि आत्याचंही प्रेम मिळतं. याने श्रावणीला खूप छान वाटत असतं. आता मोक्षा श्रावणीकडे बघते आणि स्माईल करून येते आणि म्हणते, श्रावणी. पण श्रावणी म्हणते, मोक्षा तुला देण्यासाठी माझ्याकडं काहीच नाही गं. मोक्षा म्हणते, श्रावणी मला काहीही नको आहे तुझ्याकडून. तू माझ्यासाठी जे काही केलं ना ते खूप अमूल्य आहे. Thank you so much. Shravani म्हणते, हे काय गं मोक्षा, मी तुझी बहीण आहे ना, आणि आभार कसले मानते? हे बघ, दोघांनीही छान राहा. श्रावणीच्या बोलण्याचं विशंभरला खूप कौतुक वाटत असतं, कारण जेव्हा गुरुजी म्हणतात की कानपिळासाठी भावाला बोलवा, तेव्हा मोक्षा बघते श्रावणी लांब उभा असते. खरं तर भावाचं कर्तव्य तिनेच पार पाडलेलं असतं. नंदाका म्हणते, मदन ये आणि कानपीळ. आता मदनही यायला लागतो. तेवढंच मोक्षा ओरडते, थांब, आणि विचारते, गुरुजी माझ्या बहिणीने कान पिळला तर चालेल का? गुरुजी म्हणतात, हो, का नाही चालणार. आता मोक्षा आवाज देते, श्रावणी ये ना. पण श्रावणीला आठवलेलं असतं विशंभरचं बोलणं, जोपर्यंत माझ्या मोक्षाचं लग्न होत नाही तोपर्यंत ही मुलगी इथे आली नाही पाहिजे. त्यामुळे श्रावणी खूप घाबरत असते. पण मोक्षा पुन्हा आवाज देते. त्या विशंभर म्हणतो, शुभू तिला यायला सांग. आता शुभू जातो आणि श्रावणीला घेऊन येतो. त्या श्रावणी कार्तिकचा कान पिळते आणि म्हणते, माझ्या बहिणीची काळजी घे, तिला सुखात ठेव. आता मात्र कार्तिक हो म्हणून मान हलवतो. पण त्याचबरोबर श्रावणी मोक्षाचाही कान पिळते आणि म्हणते, तू सुद्धा कार्तिकची काळजी घे, त्याला सुखात ठेव. मोक्षा हसून म्हणते, हो ठेवेल. श्रावणीचं बोलणं ऐकून विशंभरला खूप कौतुक वाटतं आणि तो कौतुकाने तिच्याकडे बघून स्माईल करत असतो. आता पण पाठवणीच्या वेळेस ती मोक्षाशी एवढी समजदारपणे बोलत असते की विशंभर पुन्हा कौतुकाने बघतो. पण तेवढ्या श्रावणीचं लक्ष स्वतःच्या हाताकडे जातं आणि ती म्हणते, मोक्षा माझ्याकडे आहे तुला देण्यासाठी. ती हातातली बांगडी काढते, मोक्षाच्या हातात देत म्हणते, बांगडी तुझ्यासाठी. पण बांगडी बघून विशंभरला खूप राग येतो आणि तो मोठ्याने ओरडतो, थांब मोक्षा. तो आता बांगडी घेतो आणि फेकून देत म्हणतो, मोक्षा तू ही अपशकुनी बांगडी घेऊन त्या घरी जाणार नाही आहेस. ही बांगडी हिच्या आईची आहे. मोक्षाकडे बघत म्हणतो, ही मुलगी गुणाची लेक म्हणून आत्तापर्यंत ह्या घरात राहिली, श्रावणीला म्हणतो, ही अपशकुनी मुलगी तिच्या आईची बांगडी देऊन तुझ्या आयुष्यात अपशकून घडून आणते. नंदाक्का, तुला किती वेळा सांगितलं, काही शुभकार्य असेल तर मला ही मुलगी तिथे नको आहे. नंदाक्का म्हणते, काय गं श्रावणी, तुला किती वेळा सांगितलं, तू एखाद्या शुभकार्यात आलेलं विशंभरला नाही आवडत तर तू काय येतेस? प्लीज तू इथून जा बरं. मोक्ष म्हणते, आई अगं हे काय बोलते, श्रावणी अपशकुनी? अगं आपली श्रावणी तर माझ्यासाठी शुभ आहे. तिने माझ्यावर जे काय उपकार केले ना मी ते आयुष्यभर विसरणार नाही. आता नंदाकाला राग येतो तर विशंभर आश्चर्याने बघायला लागतो. आता वेळ येते ते मोक्षाच्या पाठवणीची. सगळे तिच्या मागे जात असतात, पण श्रावणी मात्र एकटीच लांब उभी असते. तिला असं बघून शुभूला खूप वाईट वाटतं, पण कार्तिक मात्र श्रावणीला विसरत नाही आणि जाताना म्हणतो, thank you so much. Shravani आनंदाने मान हलवते, पण नंदा का शॉक असते. आतापर्यंत मोक्षा श्रावणीचा रागाराग करत होते आणि अचानक हिचं श्रावणीवर एवढं काय प्रेम होतं चाललं? रूमचं दार लावून ह्या तिघांचं नक्की काय चाललं होतं? आता मात्र नंदाकाला मोठा प्रश्न पडतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.